नमस्कार मित्रांनो, मी आहे श्रीधर आणि GK is OK या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की रेल्वे स्टेशनवरील फ्री वायफाय आपण कशा प्रकारे यूज करू शकतो. हा मित्रांनो, रेल्वे स्टेशनवरील फ्री वायफाय आपण कशा प्रकारे यूज करू शकतो याविषयीचा व्हिडिओ आपण आज पाहणार आहोत. त्याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज देणार आहे. जर व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील आणि नवीन अपडेट्स तुम्हाला आम्ही देत राहू. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. सर्वात आधी मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो की माझं जे वायफाय आहे ते बंद आहे. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला वायफाय चालू करायचं आहे. वायफाय चालू केल्याच्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता रेल वायर इथे आलेला आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, एक वेबसाईट ओपन होईल. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, वेबसाईट ओपन झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला मोबाईल नंबर एंटर करण्यासाठी सांगत आहेत. तुम्हाला तेथे तुमचा मोबाईल नंबर एंटर करायचा आहे. मोबाईल नंबर एंटर केल्याच्यानंतर सेंड कोड या बटनवर क्लिक करायचं आहे. सेंड कोड झाल्याच्यानंतर तुम्हाला एक OTP पाठवण्यात येईल मित्रांनो. तो OTP त्या ठिकाणी तुम्हाला फिलअप करायचा आहे. तुम्ही पाहू शकता OTP आलेला आहे. तो OTP मी या ठिकाणी व्हेरीफाय करण्यासाठी टाकलेला आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, मी माझं इंटरनेट आता डाटा, मोबाईल डाटा बंद केलेला आहे आणि तुम्ही इथे वरी पाहू शकता वायफाय कनेक्ट झालेला आहे. इथे 1 MBची स्पीड दाखवत आहे. माझं मोबाईल डाटा जो बंद आहे तुम्ही पाहू शकता. आणि मी आता तुम्हाला थोडक्यात हे पहा, यूट्यूब माझं चालू आहे. यूट्यूब मी तुम्हाला दाखवत आहे. हे पहा मित्रांनो, मी फ्रीमध्ये रेल्वे स्टेशनवरील वायफाय इथे यूज करत आहे. अशा प्रकारे तुम्ही देखील हे वायफाय यूज करू शकता. खूप सोप्या पद्धतीने तुम्ही हे वायफाय यूज करू शकता. स्पीड देखील 5Gची आहे, मस्त छान स्पीड आहे मित्रांनो. जर व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.